श्री चंद्रगुप्त महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत येवले शहरातील कायस्थ समाजाच्या वतीने कलश मिरवणूक आणि प्रतिमेची पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. शहराच्या विविध भागातून कलश आणि पालखी मिरवणूक काढून कापड बाजार येथील महालक्ष्मी मंदिरात मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी महिला पुरुषांनी केलेली पारंपरिक वेशभूषा मिरवणुकीचे आकर्षण ठरले. महालक्ष्मी मंदिरात भगवान चंद्रगुप्त यांच्या प्रतिमेचे पूजन, महाआरती, सत्यनारायण आणि महाप्रसाद यासारख्या कार्यक्रमांची रेलचेल होती. भगवान चंद्रगुप्त ब्रह्माच्या शरीरातून प्रकट झाले म्हणून त्यांचं नाव चित्रगुप्त पडलं. संपूर्ण कायस्थ समाज हा चित्रगुप्त यांचा वंशज असून भगवान चंद्रगुप्त हे समाजाचे आराध्य दैवत आहेत, अशी माहिती आयोजक यांनी दिली. याप्रसंगी सतीश कायस्थ, मयूर कायस्थ, दीपक कायस्थ, अनिल कायस्थ, सागर कायस्थ, अजय कायस्थ, ईश्वरलाल कायस्थ आदींसह समाजबांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
कायस्थ चित्रगुप्त कायस्थ परिवाराच्या तर्फे आज चित्रगुप्त जयंतीचं आयोजन केलं होतं. चित्रगुप्त जयंतीच्या आयोजनानिमित्त आज आम्ही सत्यनारायणाची महापूजा ठेवली होती आणि त्या महापूजेनंतर आम्ही भगवान चित्रगुप्तांची पालखीसोबत कलश यात्रा काढली होती आणि त्यानंतर आम्ही आल्यानंतर भगवान चित्रगुप्तांच्या बद्दल माहिती सांगितली. भगवान चित्रगुप्त हे ब्रह्माच्या शरीरातून प्रकट झाले म्हणून.
च्या दरबारी कर्माचा हिशोब, माणसाच्या कर्मांचा हिशोब, पाप आणि पुण्य याद्वारे लिखाण ठेवणारे चित्रगुप्त भगवान हे आमचे, आम्ही त्यांचे वंशज असून यम द्वितीयाच्या दिवशी चित्रगुप्त जयंती ही साजरी केली जाते. आज येवल्यामध्ये प्रथमतः पहिल्यांदाच ही जयंती आम्ही साजरी करत असून ही जयंती मोठ्या उत्साहात, भक्तिभावात आणि श्रद्धेने केलेली आहे.
आज येवल्यात प्रथमतः चित्रगुप्त जयंती खूप उत्साहात साजरी झाली. प्रथमतः आम्ही कलश यात्रा काढून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर चित्रगुप्तांचे महत्त्व सांगणारे भाषण झाले आणि आता महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. असेच कार्य आम्ही दरवर्षी करणार आहोत.